टेलर आहे घरी आहे की नाही काय माहिती बा. टेलरचं काय आहे का टेलर?
हा बोला.
अरे जरा काम होतं.
काय हो?
हे जरा आपलं भारतांचे पडदा करायचा आहे जरा.
बाडदन शिवायचंय?
हा हा.
किती कोणी आहे?
आहे 150 गोण्या आहे सगळ्या.
150?
हा सॅम्पल आणला, एवढी गोणी आहे, 150 गोण्या आहे.
हा, पण लय टाइम लागेल शिवायला.
किती?
कमी कमी महिना लागेल हो, लय माग गर्दी.
अरे काहीच गर्दी दिसून नाही राहिली मला.
नाही हो, ये
जरा माझी बाजरी वाळून चालली तिकडे सगळी.
तुम्ही माझे पाय ते थप्पे लागले कपड्याच्या.
इकडं का?
तुमच्या आधीचे गिरायक आहे, काय सांगावं. मला ते बाय बा लेडीजच इतके कपडे तुम्हाला सांगतो का काही माप नाही.
पण एवढं द्या काढून, एवढं द्या काढून.
पण आता बरं नाही लगेच.
का बरं? अरे काय
बरं भाव माहिती ना, 10 रुपये गोणी.
मग 150 गोण्याची किती होती?
1500 रुपये.
लय होत.
हा, लय होते म्हणजे.
लय
अहो शिवायचे ते फाडायचे चारे कोपरे.
नाही. बरं मी फाडून दिलं मग?
मग तुम्ही करून फाडून आणा गोण्या.
मग किती घेणार?
मग तो 8 रुपये घेईल, 2 रुपये कमी करतो.
5 रुपये घ्या, फाडून फाडून आणतो.
नाही हो नाही. अहो हे द्वाऱ्याची बॉबीची किंमत काय झाली माहिती का? 50 रुपये.
आईला ते 50 रुपयाची बॉबीन, त्याच्यात किती अख्ख गोण्या होऊन जाते ना, 150 चे 150.
झालं तर चांगलंच आहे ना.
आपण मग येत नाही 5 रुपये गोणी पण.
नाही. आणि हे कंबर जाम होत ते, हे हलवा लागत ते पाय.
मग ते हलवायचे तर मग तुमच्याकडे मशीन नाही का ते आपलं इलेक्ट्रिक वालं नाही?
नाही, इलेक्ट्रिक नाही आमचं.
लाईट वालं हलवायचं बंद करून टाकायचं ना मग ते टाका ना लाईट वालं.
नाही आमच्या याचे. नाही नाही हो काय.
हलवायचं बंद करा सध्या.
नाही नाही.
किती दिवस आली ते?
नाही नाही.
हं? ते लाईटची मशीन घेऊन मोटर मोटर घेऊन टाका ती आता, नका हलवीत बसू.
अहो लाईट टिकत नाही.
बरं कधी आणू गोण्या ते सांगा, कधी आणू?
हा? गोळ्याची वेगळ्या 5 दिवस आता नका आणू. मा मागे ना.
मी गोण्या घेऊन येतो, तुम्ही 6 दिवसांनी शिवून द्या का 7 दिवसांनी शिवून द्या. गोण्या आणतो आणि 200 रुपये तुम्हाला ऍडव्हान्स पण देऊन जातो.
तुम्हाला सांग, कारण बाई लेडीच्या ना ब्लाऊज ते ना इतकी गर्दी आहे. माझी बायको शिकवली मी एक तर ऐका.
अहो बाई माणसाचे ब्लाऊज आहे ना एक एक दिवस लांब व्हायचा, बोलून घेत चालायचं, उद्या ये ग, उद्या ये ग, उद्या ये ग. या गोण्याचं तुम्हाला रोख पैसे देतो मी.
आणि बाय म्हणजे
ती काय देते 15-20 रुपये ब्लाऊजचे, मग किती देते?
काय हा शिलाई माहिती आहे का? बायला माहिती शिलाई, तुला काय माहिती?
मग काय शिलाई झाली अशी
हा, 150 रुपये ब्लाऊजची शिलाई आहे.
एका बाईची?
हा.
बर
आहे का घरी?
अच्छा बा पाहिले गिरायक.
बर मग मी आता ही गोण्या घेऊन येतो.
हा जा.
हा बरं यांचं काय, यांचं काय?
हा 5 दिवसांनी या. 5 दिवसानं. आता त्यांचं काय आता तो?
बर ठीक आहे, काय हरकत नाही, चालेल.
काय गिऱ्हाईक होतं का?
हा बाहेर शिवाय त्यांना 150 गोण्या म्हणा.
हा, मग तुम्ही बाहेर पण शिवत्या?
हा गिरायक कसं जसं आलं तसं धरून टाकायचं.
अहो माझ्या बी बारदाना शिवायचा होता मग.
हा?
बारदाना होता माझ्याकडे, पण मी नाही आणलं. मला वाटलं शिवते का नाही शिवते.
बाई मला वेळच नाही बाडदान बुडदान शिवायला. त्याला एक तर आता चाट मारून काढून दिले.
हा.
एक तर माझी बायको नाही घरी, तिला ते शिकवलं इकून तिकून तर सगळा लोड माव आलाय.
मग तुमची बायको कुठे गेली?
ती माहेर गेली ना, लग्न तिच्या बहिणी.
अहो मला काल तर भेटल्या त्या, त्या म्हणे.
हा मग ते सकाळीच गेले ना आज.
अहो, मला म्हणे साड्या घेऊन या म्हणे पिकोला, असं कसं काय?
हा मग त्याला माहिती तिचा नवरा करतोय ना.
नाही, पण मग तुम्हाला काय जमतं का नाही जमतं आता?
ती कोणालाच परत पाठवत नाही, मला माहिती. माझी बायको आहे ना, तिला माहिती नवरा आहेच घरी बसले.
हा.
बरं द्या.
अहो मी त्यांच्या भरोसे राहिले, मी 10 साड्या आणल्या.
द्या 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 चला.
आणि तुम्ही कधी करशाल 10 साड्या मला?
लगेच देतो करू तुम्हाला रातोरात, त्याला काय मोकळा तुम्हाला.
रातोरात?
हा.
अहो, मला अर्जंट लागत आहे आज, म्हणजे मी काय घंटा 2 घंटे
मग गाडीवर बसा, 2 घंट्यात काढून देतो तुम्हाला.
काढून नाही लागत मला.
म्हणजे काम काढून देतो तुमचं.
पिको करायचं माहिती का?
मग पिकअप ओव्हरलॅप करायचं काय करायचं आणि मग फॉल मी हाताने करतो मी.
कसं करता सांगा बरं. हा बरं, ओव्हरलॅप करायची. आणि फॉल? फॉल आता नाही, एक साईड ना आणि एक साईड माहीत ना मसनी ना येतं मग तुम्हाला.
मशनर.
मला तेच पाहिजे, तुम्हाला येतं का नाही येत?
म्हणजे मी काही टेलर पकड झालो का?
नाही, नाही, बरोबर आहे मग ते.
तू काय आज आली का माग?
अहो मला वाटलं
याच्या माग तवाले ब्लाऊज कोणा शिवले?
तुमची बायको शिवत होती हो. हे या बाईला पिको लावायचं, फॉल लावायचा आहे ही साईड बर का, नाही लावशील वरच्या साईडला.
आणि मग? हा. बर. नाही नाही, खालून लावू ना.
हा.
वरील साईड मोकळं ठेवू ना.
हा.
वरील साईड मोकळं ठेवायची का?
हा मग वरची साईड इकडे कसं काय लावणार तुम्ही?
हा नाही तेच म्हणलं मग.
ही खालची साईड मिऱ्याची साईड आहे का, त्याला पिको फॉल लावायचा.
हा. बर हा.
आणि इकडून फक्त अहो ती लेस आहे.
एक पट्टी का बरं लावेल तुम्ही? हा बाहेरून का?
हा आतून फॉल लावायचा.
असं आतून फॉल लावायचं बरं. हा.
येतं का पण?
तुम्हाला काय करायचं ते तुम्ही द्या हो.
नाही तर माझ्या साडीचा नाश करून ठेवशील.
नाही हो, म्हणजे मी आज केलं नाही का? आज केलं झालं का मी?
पहा बरं का बाबूराव, लय महागाची साडी, 5000 साडी आहे ती.
असू द्या. अहो माग किती बाय आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
पण तुम्ही अशी उचकून का पाहू राहिले?
मग पाहू राहिले किती लांबी आहे साडीची. हो. नाही नाही, माग किती बाय आहेत तुम्हाला माहिती आहे ना.
हा पण तुमची बायको करते म्हणून आले मी, मला काय माहित होतं तुम्हाला येतं.
अहो मीच करतो बायचं काम आहे. माझ्या बायकोला काय येत नाही अजून.
हा नाही
ती आता शिकत चाललोय मी तिला.
आपण ते साऱ्या गल्लीत बायचे जंपर जमा करत चालते.
हा मग जमा करते ना, मग तिला माहिती नवरा आहे ना कायमचा बसेल, फार खांबार गेला करू करू.
हा हा ना, परवा आमच्या गल्लीला आल्या आणि हाय का कोणाची जंपर?
हा. हा. चला.
म्हणजे काय
हिला देतो पिकअप वाला करून लगेच.
मग सोडून देऊ तुम्हाला साडी?
हा मग लगेच त्याला काय टाइम लागतोय दे.
अहो, काय वाटत तुम्हाला बाबूराव?
अहो लगेच तवर येण्याचा येईल मारून देतो तुम्हाला आधी.
अहो घरात तुमच्या बाई माणूस नाही, तुम्ही म्हणून राहिले मला साडी सोडून द्या.
मग त्याला काय होतंय, मध्ये जा सोडून आणा, ही घालून घ्या.
आणि तवर मध्येच बसू.
तवर काय नाही नाही, ही घाला तवर तुम्ही.
अहो, काय वाटत तुम्हाला? हा म्हणजे का साडी सोडून द्या आणि मध्ये बसा.
म्हणजे अहो पण आता हिला करावंच लागणार नाही तुम्हाला.
आणि मग ये ते मी घरी गेले का मग या नाही सोडून उद्या.
अहो काल यायला पटेका राव राहू, मला एक टाइम नाही.
म्हणजे ही करा ना तुम्ही मग काय.
चालू कामात करू दे तुमचं द्या.
नाही हो असं नाही, मी असं टेलर कुठंच नाही पाहिला.
तुम्हाला पाय तुम्हाला नका.
नाही नाही, तुमची बायको बाळ जंपर जमा करते, तुम्ही बळा साड्या वडीच्या बायाचे काय माणसं आहे का काय तुम्ही?
म्हणजे
तुम्हाला काही कामधंदे नाही काय? हा
अहो सध्या धंदा काय झाला माहिती का?
हा.
स्लॅग झाला.
अहो द्या ना मला ती साडी पिको करून.
काय नाही, हे करणारच आहे.
ही साडी. आणि मग?
आता हे एवढे आहे, एवढे करणार आहे.
10 साड्या बघा मोजून आणले मी.
हा, बरं, राहू दे, राहू दे.
हा.
आणि मग मी काय म्हणतोय, चालू चालू इच्छा करून घ्या. ऐका.
आपण मग मला साडी मग दुसरी.
अहो काय नाही, त्या त्यामध्ये येईल त्याबद्दल चला.
मध्ये?
हा.
आणि तुम्ही काय लिहून राहिले?
मग तुम्ही तर बरं मी मध्ये बसते एकटे.
मध्ये?
हा, आणि जरा ही साडी बदलायला चला.
अहो, हे काय तमाशा बा?
चला, तुम्हाला ते पिको फॉलो करायचं आहे ना?
हा.
आणि जरा इकडे बदला.
तिथं साडी बदलू.
हा, जरा येऊ का?
तुम्ही जा ना बाहेर.
हा, आवरा.
अहो तुम्ही बाहेर जा बाबूराव.
मी बाहेर जाऊ का? हा, आता बदला कवर पण.
हा, मी साडी. हा.
हा, आणि या लवकर.
मी येते साडी बदलून.
तुला मशीनला नका दाखला लावू.
नाही नाही.
शॉक मारील.
हा.
चल यार, बरं झालं गिऱ्हाईक मोठं आलं.
कमी.
हा, माहिती आहे ना आपण.
बाई मध्ये लय उंदरं आहे.
हा.
अहो लय उंदरं आहे तुमच्या घरात.
उंदरा?
हा, मी नाही बदली तिथं साडी.
काय झालं?
उंदरं किती आहे तुमच्या घरात?
म्हणूनच म्हणत होतो मी का मी थांबतो.
अहो मध्ये लय उंदरं आहे तुमच्या घरात.
अहो तुम्हाला त्याच्यामुळेच म्हणत होतो, मग मी थांबतो मधी.
नाही नाही, मला नाही करायची बाई साडी पिको फॉल. तुमचं काय बळजबरीचंच काम आहे.
हा? बरं या या तर घ्या करून चला.
नाही नाही, काय नको.
बरं ब्लाऊजचं काय?
ब्लाऊज काय?
हा हा.
शिवायचं आहे म्हणा.
आता काढून देऊ का?
जरी फिट झाला ना म्हणा. थोडा ढिला करून देतो द्या.
काय करू? मला वाटलं तुमची बायकोची येडी, तुम्ही पण येडे आहे.
कसं काय?
मग असे बायाचे जम्पर काढून घ्यायचे, साड्या काढून घ्यायचे, मग शिवायचे का? अहो काय कोणता टेलर आहे असा?
म्हणजे?
मग मी आता पहिल्यांदा पाहिलं, आमची येऊनच चुकी झाली तुमच्याकडे.
हो, पैसे नका देऊ,
शेळकेवाडीन.
काय टेलर आहे काय नाही.
इकडे या.
हा म्हणजे पैसे नका देऊ.
हो, घ्या ना.
काय?
एवढे एवढे
पैसे नका, पण मी देतो तुम्हाला पिकअप वाला करून.
बाबराव येड झाले काय?
चला चला.
अहो बाबा मग नको नको नको, मी सगळ्यांना सांगा नाही बाबराव येड झाले म्हणून.
अहो या ना मध्ये.
सवितानं फोन केला. मामा मामा आम्ही
अरे काय बरं गिऱ्हाईक चांगलं आलं तर ते गेलं घाबरून पळालं. गोंधळायला काय झालं नेमकं आताच? ए, ठीक आहे, ठीक आहे.
ते पण पाहिला का?
आज चांगला 100-200 रुपये धंदा झाला असता आणि बाईचं बाई असती बसेल तो तास दोन तास टाइमपासही झाला असता, बोलता चालता आला असतं. हं? बाई हातावाली असते, काय काय लागत मला, पण ते गेले बाई घाबरून पळाली लगेच त्या ओंधाड्याला. पाहू देत मला ती ओंधाडी किती.